तर मित्रांनो, याची जी खासियत आहे ना ती म्हणजे की हा नेट, हा सेंटरमध्ये जो नेट वापरण्यात आलेला आहे ना ती याची सगळ्यात जास्त खासियत तुम्हाला मिळत आहे की किती हॅवी लेहंगा आहे. हॅवी म्हणजे हॅवी केनकेनचं वर्क आहे. हा वेल्वेट जो आहे ना तो पण हॅवी वापरण्यात आलेला आहे आणि सोबतच जरकनचं काम आहे, एम्ब्रॉयडरीचं काम आहे आणि हॅवी वेल्वेट आहे. हा याचा दुपट्टा आहे आणि पीस वाईज तुम्ही याचं पाहता हा खूप छान आहे. तुम्ही इथे पाहत आहेत वेल्वेटची बॉर्डर आहे छान अशी आणि त्याशिवाय याचा लुक तुम्ही इथे पाहाल ना खूप छान येईल. कॉन्ट्रास्ट कलरमध्ये तुम्हाला ही वस्तू देण्यात येत आहे. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग प्रोडक्ट्स. हो, प्रोडक्ट्स म्हणजे साडीजची, kurtis, dress materials, ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty आणि अजून खूप सगळ्या वस्तू. आणि जर तुम्हाला तुमचा नवीन बिझनेस सुरू करायचा असेल किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस चालू आहे आणि तुम्हाला त्याला ग्रो करायचा आहे तर तुम्ही आमच्याशी जुळून तुमचा बिझनेस करू शकतात. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पर्टिक्युलर घेऊन आलेली आहे आमच्याजवळ जे लेहंगा आहेत. लेहंगा म्हणजे ब्रायडल आणि जे होतात ना फंक्शन्सवाले एकदम हॅवी हॅवी प्रकाराचे हंड्रेड पर्सेंट मार्जिनेबल, त्या वस्तू आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा आणि जर तुम्हाला रोज असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच जी नोटिफिकेशन बेल आहे ना त्यालाही दाबायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण सरळ जाऊया आपल्या पहिल्या सॅम्पलकडे आणि ते इथे होणार आहे छान असं बनारसी पॅटर्नमध्ये फ्लावर कॉन्सेप्ट इथे देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा आहे खूपच अट्रॅक्टिव्ह असा डिझायनर कॉन्सेप्टमध्ये हा लेहंगा. आता हा जो कपडा तुम्हाला इथे दिसत आहे ना एकदम शायनीवाला, हा इम्पॉर्टेड फॅब्रिकमध्ये वापरण्यात आलेला आहे. एकदम इम्पॉर्टेड कपडा आहे. तुम्ही याचा फ्लोईनेस पाहतायत का, एकदम असा नरम कपडा आहे, मऊ कपडा, अंगावर असा निसटणारा कपडा नाही आहे. हा पहा, माझा हात तुम्हाला इथून दिसतोय, ते एकदम असा मऊ ही वस्तू दिसते, अंगाला टुचणारी नाही आहे. आणि याचं वर्क तुम्ही पहा, हा सिल्क बेसवर तुम्हाला देण्यात आलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला ही जरी देण्यात आलेली आहे आणि ओव्हरऑल छान असा लुक क्रिएट करण्यात आलेला आहे. चला आपण पाहूया याचं जे ब्लाऊज पीस होणार आहे ते, म्हणजे की इथे पहा, हा फर्स्ट नेटची लेअर इथे आहे आणि त्याच्या खाली त्याचा अस्तर देण्यात आलेला आहे. पण मित्रांनो, इथे छान खासियत म्हणजे याची अशी आहे की हा कटिंग ऑलरेडी करून करून तुम्हाला मिळत आहे. हो, याची जी नेट आहे ना ती ऑलरेडी कटिंग करून देण्यात आलेली आहे. ही हाताच्या बाह्यांची नेट आहे, नंतर ही पण बाहीची नेट आहे आणि ही याच्या जे ब्लाऊज पीस आहे ना त्याची नेट तुम्हाला मिळत आहे. तर आहे ना एकदम छान असा डिझायनर पीस, लुक वाईज खूप छान आहे. मॅरेज रिसेप्शनवाल्या जेही प्रोग्राम्स असतात त्यावेळेला ही वस्तू सगळ्यात जास्त पसंत केली जात असते. तर तुम्ही इन्क्लूड करू शकता अशा प्रकारच्या वस्तू आणि करू शकता तुमचा स्वतःचा कपड्यांचा बिझनेस. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपलं नेक्स्ट सॅम्पल. तर मित्रांनो, हा जो इथे लेहंगा आहे ना हा माझा फेवरेट लेहंगा, लेहंगा तर नाही पण फॅब्रिक म्हणू शकतो, कारण की हा आहे ऑर्गान्झा फॅब्रिक. आता ऑर्गान्झा फॅब्रिक जो असतो ना एकदम वर्सटाईल फॅब्रिक आहे, माझा एकदम आवडीचा फॅब्रिक आहे, कारण की यामध्ये एक हलकीशी ग्लिटरनेस तुम्हाला मिळते. त्याच्यामध्ये हा पहा त्याचा जो लुक आहे, लस्टर आहे, खूप छान प्रकारे क्रिएट करण्यात आलेला असतो आणि तो एक इम्पॉर्टंट फॅब्रिकमध्ये मोजला जात असतो. त्यासोबतच अजून एक याचा लेअर देण्यासाठी तुम्ही इथे पाहत आहेत क्रॉस पॅटर्नमध्ये हा जो लुक इथे क्रिएट करण्यात आलेला आहे तो छान आहे. एम्ब्रॉयडरी करण्यात आलेली आहे टोन टू टोन धाग्याची आणि खाटली देण्यात आलेली आहे त्यामध्ये. आता तुम्ही इथे पाहत आहेत, हे पहा छान असं लटकनही इथे देण्यात आलेलं आहे. हे पहा आहे छान असं क्वालिटीचं लटकन ही तुम्हाला इथे मिळत आहे. तर मित्रांनो खूप छान पीस आहे. पाहूया याचं टॉप कसं मिळतंय तुम्हाला. तर काही अशा प्रकारचं याचं टॉप आहे, स्टोन वर्क देण्यात आलेला आहे, त्यावर खाटली करण्यात आलेली आहे आणि ग्लिटर जरी वापरण्यात आलेली आहे. वाव मित्रांनो, पीस तर खूप छान आहे, मार्जिनेबल वस्तू आहे आणि अशा प्रकारची वस्तू तुम्ही तुमच्या शॉपच्या मेनिक्वीनवर लावून सर तुमचा बिझनेस करू शकतात. जाऊया पुढे आणि पाहूया आपला ब्राइडल लेहेंगा. वाव, आता सगळ्यात आधी तर मी तुम्हाला ही वस्तू इथे दाखवत आहे, ती म्हणजे की हा पहा, हा जो लेहंगा आहे मी असाच ठेवलेला आहे, असा ठेवलेला आता विदाऊट एनी सपोर्ट ही वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. तर हे यामुळे होत आहे की यामध्ये एवढ्या हॅवी क्वालिटीचा केनकेन वापरण्यात आलेला आहे, जेणेकरून हा स्वतः त्याचा उभा राहू शकतो. तर ही वस्तू तुम्हाला इथे प्लस पॉईंट मिळते ब्रायडल लेहंगामध्ये की एकदम हॅवी क्वालिटीचा तुम्हाला यामध्ये केनकेन वापरण्यात आलेला आहे, जेणेकरून याचा जो घेर बनतो ना मित्रांनो तो एकदम अप्रतिम असा लुक देत असतो. तर चला, तुम्हाला आयडिया येत असेल की किती हॅवी लेहंगा आहे. हॅवी म्हणजे हॅवी केनकेनचं वर्क आहे. हा वेल्वेट जो आहे ना तो पण हॅवी वापरण्यात आलेला आहे आणि सोबतच जरकनचं काम आहे, एम्ब्रॉयडरीचं काम आहे आणि हॅवी वेल्वेट आहे. चला तुम्ही याचं काम दाखवू. हे लास्ट लेअर तुम्ही याची पाहत आहेत, ती लेअर लास्टवाली वेगळी आहे, नंतर ही जी लेअर आहे ही वेगळी आहे. याच्यामध्ये तुम्ही डिझाईन पहा, छान अशी वेगळी डिझाईन आहे. त्याच्यावरती जर तुम्ही पाहाल तर इथेही डिझाईन वेगळी आहे आणि हा कमरपट्टाचा भाग जो आहे ना त्या ठिकाणी वेगळी डिझाईन आहे. तर ओव्हरऑल याच्या डिझाईन्समध्ये फरक देण्यात आलेला आहे, जेणेकरून पूर्ण लेहंगा एकदम भरलेला छान असा तुम्हाला दिसेल, डिझायनर लुक तुम्हाला याचा मिळेल. पाहूया आपण याचा ब्लाऊज पीस कसा आहे. तर वाव, हे तुम्हाला याचा ब्लाऊज पीस देण्यात आलेला आहे. आहे ना एकदम हॅवी क्वालिटीची वस्तू. स्लीव्समध्ये आणि बॅक आणि फ्रंट दोघांमध्ये तुम्हाला यामध्ये हॅवी वर्क वापरण्यात आलेला आहे. हे पहा, दोघांमध्ये तुम्हाला हेवी वर्क आहे. पाहूया याचं जे दुपट्टा आहे तो कसा मिळतोय तुम्हाला. हा पहा, हा याचा दुपट्टा आहे आणि पीस वाईज तुम्ही याचं पाहता तर हा खूप छान आहे. तुम्ही इथे पाहत आहेत वेल्वेटची बॉर्डर आहे छान अशी आणि त्याशिवाय याचा लुक तुम्ही इथे पाहाल ना खूप छान येईल. कॉन्ट्रास्ट कलरमध्ये तुम्हाला ही वस्तू देण्यात येत आहे. तर आहे ना एकदम छान वस्तू. मित्रांनो, तुम्हाला जर कोणती वस्तू ऑर्डर करायची आहे किंवा तुम्हाला याची प्राइस रेंज जाणून घ्यायची आहे, तुम्ही काय करू शकतात, स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत, तिथे Call करा किंवा मेसेज करा. पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा शेवट शेवटचे सॅम्पल आणि ते सॅम्पल इथे होणार आहे हा अल्टिमेट ब्रायडल कलर, म्हणजे हा रेड कलर. हा पहा, रेड आणि मरूनचा छान असा कॉम्बिनेशन आहे ही वस्तू. तर मित्रांनो, याची जी खासियत आहे ना ती म्हणजे की हा नेट, हा सेंटरमध्ये जो नेट वापरण्यात आलेला आहे ना ती याची सगळ्यात जास्त खासियत तुम्हाला मिळत आहे. हा पहा, लुक वाईज ही वस्तू पण आहे ना एकदम अट्रॅक्टिव्ह, पीस वाईज छान आहे. हा कमरपट्टेचा भाग जो आहे ना तो वेगळा आहे. सेंटरमध्ये याची पूर्ण नेट वापरण्यात आलेला आहे. नेट म्हणजे हा नॉर्मल नेट नाही आहे, तो फिनिशिंगवाली जी लेअर असते त्याची नेटिंग करण्यात आलेली आहे. इथे पहा तुम्ही, या ठिकाणी वेगळा लुक आहे, जरकन ओव्हरऑलमध्ये वापरण्यात आलेला आहे आणि ह्या प्रकारे छान अशी वस्तू इथे रेडी करण्यात आलेली आहे. चला आपण पाहूया याचा ब्लाऊज पीस तुम्हाला कसं मिळतंय. तर वाव, याचा ब्लाऊज पीस तुम्ही इथे पाहत आहेत, खूप हेवी मिळत आहे. लुक वाईज ही वस्तू आहे ना एकदम अट्रॅक्टिव्ह. यामध्येही तुम्हाला जरकनचं काम करण्यात आलेलं आहे. पाहूया याचा दुपट्टा. तर हा याचा तुम्हाला छान असा दुपट्टा देण्यात आलेला आहे. याची तुम्ही बॉर्डर पहा, चारी त्याच्या चार भागाकडून कडून याची जी लेअर आहे ना ती रेडी करण्यात आलेली आहे. दुपट्ट्याची फिनिशिंग जी आहे चारी भागाकडून करण्यात आलेली आहे. तर आहे एकदम छान असं पीस. तुम्ही अशा प्रकारचे पीसेस इन्क्लूड करू शकतात. तुम्ही एक लेडीज आहे, तुम्हाला घरून बिझनेस सुरू करायचा आहे तर तुम्ही करू शकतात बिझनेस आणि अजून तुम्ही पुढे जाऊन अशा प्रकारची व्हेरायटी मेंटेन करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला पर्चेसिंग करायची आहे, आमच्याशी जुळून बिझनेस करायचा आहे, तुम्ही करू शकतात. आम्ही पहिले असे मॅन्युफॅक्चर आहेत जे सरळ या सगळ्या वस्तू एक रिटेलरला प्रोव्हाइड करत आहेत, म्हणून तुमच्यासाठी हा प्लस पॉईंट आहे आमच्याशी जुळून तुमचा बिझनेस करायचा. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ ब्रायडल आणि हॅवी लेहंगाजवर. जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. This is your friend Vaishnavi Chauhan signing off.